आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी मंगळवार पेठेत या ठिकाणी माननीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या आदेशानुसार सत्यजित बाबा तसेच अनिकेत बाबा व तसेच उमेदवारांचे पुतणे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मंगळवार पेठेमध्ये अत्यंत आनंदाचे वातावरण दिसतंय. आज मंगळवार पेठेतील लहान मुलापासून ते वृद्ध माणसांपर्यंत सगळे आनंदात आहेत. कारण याचं कारण असं आहे की आज ही लढाई जी आहे ही हुकुमशहाच्या विरोधात लोकशाही वाचवण्याची ही लढाई आहे. आज आपल्याला मत लोकशाहीला का द्यायचं आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला, त्याचबरोबर प्रत्येक पीडित महिला यांना विचारा. आज या भारत देशामध्ये चार लाख बावन्न हजार तीनशे बत्तीस घटना या भाजपच्या काळामध्ये महिला अत्याचाराच्या घडलेल्या आहेत. आज या ठिकाणी भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट करतात की तुम्ही मतदानाला जाताना पाच मिनिट विचार करून तुम्ही मतदानाला जा. जो त्रास ह्याच्या अगोदर कधी झाला नाही तो दहा वर्षामध्ये आम्हाला झालेला आहे. आज जर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जर असे म्हणत असतील तर नक्कीच लोकशाही धोक्यात आहे. आज भारतामध्ये लोकशाही धोक्यात आहे हे सूर एकाच वेळेस का निघतोय याचा सुद्धा तुम्ही याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीमध्ये झाले, त्या शेतकऱ्यांना विचारा, ते कित्येक शेतकरी खलास झालेत, मेले. आज त्या भाजपच्या नेत्यांनी त्याच्या मुलांनी ठार गाडी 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 घेऊन त्या आंदोलनामध्ये घुसडून कितीतरी सात आठ शेतकरी खलास करून टाकले, मारून टाकले. हा सत्तेचा उन्मादच आहे. आज या ठिकाणी हाथरसमधील आज ती मुलगी आठ वर्षाची, तिच्यावर सुद्धा बलात्कार होतोय. आज ह्या या ठिकाणी दलितच नाही तर हिंदू महिला सुद्धा असुरक्षित आहेत. या देशामध्ये जर संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांना ही शेवटची संधी आहे आणि ही संधी कुणी घालवायची नाही. त्यामुळे लोकशाही आघाडीच्या प्रत्येक प्रत्येक उमेदवाराला तुम्ही निवडून द्यायचं आहे आणि लोकशाही बळकट करायची आहे. माझं फलटण तालुक्याच्या व माढा मतदारसंघातल्या तमाम बौद्ध व बहुजन समाजातील महिलांना तसेच लोकांना माझं सांगणं आहे की आज या ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही सुद्धा या इतिहासाचे साक्षीदार व्हा आणि आज माढा मतदारसंघातील तुतारी या चिन्ह धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून देण्यासाठी तुतारी या चिन्हाच्या पुढे सर्वांनी मतदान करा आणि हा निश्चित विजय आणि लोकशाही आपलीच आहे ही बळकट करण्यासाठी सर्वांनी इतिहास साक्षीदार व्हा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक एक महाराज साहेब एक.
तुतारी.
एक एक.